नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. ही बघा अनु आमचं कसं करतंय, काकालाच घे म्हणतंय माणूस, मोकळं उभाच राहू देत नाही काही. काय करतंय अहो, वाळू खातंय मांदाळी, लय टेन्शन दिलंय ह्यानं, एवढंच आहे पर लय टेन्शन देतंय. आणि नाही म्हणतंय अजून खात. तू वाळू खाती ना? खाती नाही म्हणते अजून. हम्म लेकरं लागले ती लोळायला, मला हातरून करायचंय अजून, म्हणजे फराळीचं केलंय म्या, करायचं तेवढं बाकी अजून. आणि ही करायचं, आजी गेली वर तिकडे बहिणीकडं, कोण तिचा भाचा आला म्हणून ती तिकडंच आहे, तिची वाट बघत बसली. बोल फोन केला तरी काही येई नाही, वाट बघते येईल म्हणून. तर म्हणलं तिला बी जेवायला वाढायला, सगळ्याच जेवल्या ती सगळी. आता आपण तर नका म्हणलं तर आजीसोबत थांबायला आहे का ना अनुर? अय मुकिया, ह्याला बी आले झोप बघा आता. झोप आले तुला? लय पळाला व्यायाम करतो माझ्या भाकरी घेऊस तर आत्या दोघं ही समधी लेकरी घेऊन पळत होती. लय याड लावला आत्याला ह्यांनी, हे का नाही? आजीला लय याड लावलं तुम्ही ना आईला? हम्म नकट जेवली का तू? नाही? शाबू कोणी खाल्ला? भाजी कोणी खाल्ली? आज आयटम तर लय झालं करायचं. भाजी नीटनेटकी करून शेपूची भाजी केली, पुन्हा दोन वांगी चिरून त्याची आमटी केली, पुन्हा भात घातला कुकरला, पुन्हा भाकरी केल्या, पुन्हा शाबू केला, चहा केला. एवढं समजा किरकोळ सांगायचं आहे कशाला, शेंगदाणा भाजलं सांग म्हणते ते आत्या. पडलं बघ, पड की आता. मला का देऊन उडी मारती या, मग पड की आता चांगली. नाही कसं शाक. हम्म कुकुला भाकर टाकली का? टाकली का कुकुला भाकर तू? टाकली का? काय टाकलं? आ लय बोलतोय या. जेवली म्हण बर, जेवली, भाकर खाल्ली, शाबू खाल्ला. हळू बोलतोय, मोठ्यान म्हण शाबू खाल्ला. फोनवर बोलताना लय बोलतोय. आताच आईचा फोन आलता तर बोलत होत, शाबू खाल्ला, मी रडली, का रडली, माती खाल्ली, पप्पा मारलं म्हणतोय. कुठ काय करते तू? मम्मी काका बशी म्हणतोय, सगळं बोलतोय या. मम्मी काकाला बसली का? मम्मीच काकाला तुझ्या बसली या? तू नाही मम्मीच्या काकाला बसली? आ माझ्या कसं करतोय? कसं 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 रडायचं? बेहो दाखव बरं, भाऊ कर बरं. हा कसं नीट करायचं, तसं डोळ्यात हात काढते आणि नीट कर बरं.
बापली उलटी करतोय तो का? बघू बो लय आगाव आहे. कसं करताय? इकडे बघ, इकडं इकडे बघ. भाऊ काय डोळं मोठं करून बघताय माझ्याकडे, ब्या वाटतंय या. कसं भाऊ? भाऊ कुणाचे आहे तो? पप्पाचे आहे म्हणतोय, बघितलं का आता?
मम्मा
पुन्हा मामा म्हणताय टोल्या टोले तर किती करतय, टोलवा टोलवी करतय. पप्पाचे आहे म्हणतोय, पुन्हा म्हणतोय मामाचे आहे. कुणाचे?
पप्पा
बघितलं का? दोघांचं बी नाव घेतोय या.
पप्पा पप्पा
तुला मारतो कोण? कोण मारलं तुला?
मला
कोणी मारलं? दीदीचं नाव घेतोय.
आणि मी कुठं आणलं?
मला काकाला घेतलं नाही म्हणतोय.
तुला घ्यायला
कोण मारतोय तुला?
मला
कोणी मारलं? दीदीला मारलं.
ओय पप्पा आणली. पप्पाच्या
पप्पाची आहे ती.
पप्पाच्या असू द्या ना तुम्हाला, आम्हाला तुम्ही तसंच कर.
हा असू दे आणू, तुम्ही आम्हाला तसंच करता, आगावपणा करता आहे का ना? आणू मारतय एक नाव सांगतय एकाच.
आणू आणू लय खोडी.
दीदी आता काकाला घेत नाही तुला. मारायला लागलं तिला असं दाब द्यायला लागलं का भीती दाखवायला गेलं का दीदीच्या मागं जाऊन दडती. भीती तर लय हाय पर मनाला.
पप्पांना तुला मारल्यावर मी तुला काकालाच घेत नाही.
तुला काकालाच घेत नसती म्हणते दीदी.
पप्पांना मारल्यावर.
हा आता कुठं जायचं? आ शाळेत कोण जातय?
मला
तुला जातय? जातय का तुला? नाही. कोण कोण जात शाळेत मग? शाळेत कोण जात सांग?
माझी शाळा.
तुझी शाळा कुठं आहे?
मला माझी शाळा सुंदर शाळा
तुला नाही शाळा? तू शर्ट राखाय जाते का मग?
जी प्र प्रा शाळा लोटेवाडी नवी.
जाते का? आ मसराकडे जाते बी? होय. उतर उतर खाली जाव, पळा जावा पळत, कुठं जायच तिकडे जावा. आ नाही जायचं.
माझे नाव अंकिता.
उकडतोय गरम मांदाळ होतंय लय, दग सुटली या.
माझ्या शाळेचे नाव जी प्र प्रा शाळा लोटेवाडी नवी.
उष्णता लय वाढली बघा. या अनु आमचं कसं करतंय बघा, गुण करतय असं आणि पुन्हा जीवाला येऊन पडतंय. मग
हजरी क्रमांक सहा.
नवाला वाटण्याजोगच करतय काहीतरी. मग व्यायाम करत होत,
हजरी हजरी क्रमांक मी
जेवढी ताकद आहे तेवढा टाकतीन ढकलतय आजीला.
हजरी मम्मी मी हजरी.
क्रमांकाला सहा आहे.
हम्म. माझा बी अगं शाळेत सहावाच नंबर होता हाजरी क्रमांकाचा. माझ्या शाळेत तकडं हायस्कूलला सातवीला सहावाच क्रमांक होता मला बी.
हाजरीत म्हणजे नाव घेते ती आपण
मग तीच तीच मला माहित आहे, सातव्या नंबरला माझं नाव घेते ती.
सातव्या नंबर तुझं.
हं.
मग हं?
माझं नाही घेत होती, आता नाही शाळेत मी.
माझ
आता ही शाळेतली लेकरांसंग खेळून खेळून आता आता ही माझ्या लेकरांसंग मी खेळायला लागली इथं. हाय का नाही अनुभव?
म्हणते यस सर.
कसं म्हणायचं? येस सर म्हण बर. येस सर एक म्हण बर. दोन तीन चार पाच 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 सहा सात आठ नऊ दहा दहा दहा.
पाच चार आठ नऊ नऊ दहा
अं, कसं म्हणताय बघा, आपण बोलल ती बोलतय.
अकरा दहा बारा.
दहा म्हण दीदी, दीदी म्हण बर. दीदी दीदी म्हण की. दीदी दीदी
आटू ये.
काय उडकते ग
आटू मला माझे पाय कशात दिसला.
ते? तसलं काय ते काय म्हणायचं त्याला?
खजूर
हं?
खजूर.
खजूर. हा ते खाल्लंय त्याच्या आठवड्या आहे त्या खारकीच वा.
आणि एक मुलगा
आणा दीदी म्हण दीदी. हो दीदी आली दीदी इथं. हो दीदी गप्प म्हणा दीदी.
कट्टी का बचू
नको
कट्टी का बचू काय कट्टी कट्टी कट्टी.
नको दीदी म्हण दीदी.
तुझ्या मना बाप्पा
मोना बापू अं, गुड्डी आणू.
गोला अमाया
आणू नाही म्हणत ती माझ.
आणू आणू म्हण आणू अन्ना अन्ना अन्ना
अण्णा अण्णा कुठे गेलं?
चल
शाळेला गेला अण्णा. अण्णा गेलं गावाला.
गल मामा मामा कुठं?
ह मामाला तर फोनवर बोलते का? काय म्हणते मामाला?
मला कसं कसं बसलंय असं.